नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती 10 ओळी सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध सोपा व सुंदर आहे. तर चला मग सुरुवात करूयात. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, हुशार आणि दयाळू राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी येथे मराठा कुटुंबात झाला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह 14 मे 1640 रोजी सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. तारुण्यात येताच शिवरायांचा खेळ खरा कर्मशत्रू बनला आणि शत्रूंवर हल्ला करून त्यांनी किल्ले जिंकले. पुरंदर, तोरण यांसारख्या किल्ल्यांवर शिवाजी महाराजांनी आपला अधिकार प्रस्थापित करताच त्यांचे नाव आणि कर्तृत्व सर्व दक्षिणेकडे पसरले. 4 ऑक्टोबर 1674 रोजी शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करण्यात आला. यावेळी हिंदू स्वराज्य स्थापनेची घोषणा केली गेली. यापुढे शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्यांच्या आणि सहकाऱ्यांच्या सोबत मराठा साम्राज्य निर्माण केले आणि शिवाजी महाराज हे पहिले छत्रपती झाले. शिवाजी महाराजांचे वयाच्या 40व्या वर्षी 3 एप्रिल 1680 रोजी निधन झाले. शिवाजी महाराज नेहमी महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जिवंत राहतील. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.